नमस्कार महाराष्ट्र, मी माधुरी. काल तुमचा निरोप घेतला आणि आज वंतारामध्ये सुखरूप पोहोचले बरं का. तुम्हाला कळेल की नाही ते माहीत नाही, पण 35 वर्ष एखाद्या ठिकाणी मानाने राहून अचानक मनाविरुद्ध घर सोडायला लागल्यावर काय त्रास होतो तो आज मी अनुभवला. मला नाही कळत तुमचं राजकारण, पेटा किंवा तुमचं ते सुप्रीम कोर्ट, ते तुम्ही बनवले तुमच्या सोयीसाठी, पण त्याचा त्रास मला का? का हो? इतर वेळी मोठ्या मोठ्या बाता मारणारे तुमचे पुढारी आज का गप बसलेत? सामान्य जनता माझ्यासाठी रडते आहे, दिवस रात्र माझ्यासाठी आंदोलन करते आहे, हे बघून त्या दिवशी मला सुद्धा रडू आवरलं नाही. काय म्हणे, तिथे मी सुखात नव्हते, तिथे मला त्रास व्हायचा. अहो, या लोकांना 1300 वर्षांचा अनुभव आहे मला सांभाळायचा, हे काय मला त्रास देतील? एकच सांगतो माझ्या भावांनो, मला इथून परत न्या. मला मोठ्या डौलाने नांदणीमध्ये येऊन मठामधील भगवानांचे दर्शन घ्यायचे आहे.